नमस्कार मंडळी, आज आपण मस्त एक नवीन रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे भाकरवडी. खूप साधी आणि सोपी पद्धतीने केलेली आहे. आपल्याला नक्कीच आवडेल व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन असण्या असणाऱ्यांनी पण सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पण दोन वाटी मैदा घेतलेला आहे, ते एक वाटी बेसन घेतलेले आहे. त्याच्यात थोडंसं ओवा क्रश करून तेल आणि मीठ टाकून घेतलेले आहे. आणि सर्व पिठांना जोपर्यंत मुठी तयार होत नाही तोपर्यंत लावून घेणार आहोत सगळं साहित्य. बघू शकता आपण पिठांना व्यवस्थित लावून घेतलेले आहे तेल मीठ वगैरे. आता थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करणार आहोत आणि डो लावणार एक कडक सक्त म्हणतात त्याला, असे कडकचे डो लावले का तेव्हा ते भाकरवडीला तयार होतात ते डो किंवा पोळीसाठी मस्त क्रिस्पी होतात त्या. थोडे थोडे पाणी टाकून मी डो लावून घेणार आहे. या प्रकारे डो लावून घेतलेले आहे, बघू शकता आपण. व्यवस्थित कडक लावले का तेव्हा त्याचे ते क्रिस्पी बनतात. मस्त व्यवस्थित सॉफ्ट लावणे डो. आता झाकण ठेवणार आहोत आपण. मसाला तयार करतायत तोपर्यंत इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवर. आणि आता हलकेसे मसाले भाजणार आहे आपण, जास्त डार्क वगैरे किंवा कडक मसाले नाही करणार. दोन चमचे धने आहे. आता पुढचे मसाले टाकून घेणार आहे थोडे थोडे करून. एक चमचा जिरे आहे आणि त्यासोबतच आता शोभ आहे एक चमचा, तीळ टाकून घेणार आहे एक ते दोन चमचे, दीड चमचा शोप घेतलेली आहे. पोहे खाण्याचा चमचा आहे हा. आणि दोन चमचे आता तीळ घेणार आहे. त्यासोबतच आता खोबरे कीस घेतलेले आहे. आणि मस्त मध्यम गॅसवर आपण हे सर्व मसाले भाजून घेऊ, कारण की ह्या मसाल्या भाकरवडीसाठी खूप छान लागते आणि टेस्टी होते, यम्मी होते. आणि नेहमी नेहमी कचोरी समोसे खाऊन कंटाळा येतो, तर एखाद वेळेस अशी साधी सोपी रेसिपी आपण करू शकतो घरच्या घरी. असे हलकं मध्यम गॅसवर सगळे मसाले भाजून घेतलेले आहे आणि त्यासोबत एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेले आणि हळद आहे अर्धा चमचा, मीठ टाकणार आहे चवीसाठी. हे सु सुंठ पावडर आहे आणि मीठ टाकलेले आहे आपल्या चवीसाठी जसे लागेल आपल्याला त्याप्रमाणे. हळद, लाल तिखट, सुंठ पावडर आणि मीठ सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेतलेले, मिक्स करून घेणार आहे. आता थंड झाले का आपण एका जारमध्ये, मिक्सरच्या जारमध्ये मसाले एकदम असे ओबडधोबड काढणार आहे. त्यासोबतच दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. आपल्याला ते आंबट गोड करण्यासाठी थोडेसे. इकडं पीठही चांगले भिजलेले मुरलेले आहे. आता त्याला लाटून घेणार आहे व्यवस्थित एक पोळी.
बघू शकता आपण एक पोळी करून घेतली का, स कडक आहे पीठ, एकदम सॉफ्ट वगैरे लावलेलं नाही आहे. आता याच प्रकारे सगळ्या पोळ्या लाटून घेतलेले आहे. चार ते पाच पोळ्या झालेले आहेत त्याच्यातले. आणि आयात चौक बाजूची कडा कापून जेवढा आपल्याला मधला मधला भाग घेतलेला आहे, एक गोल पोळी केलेली आहे आणि एक चौरस केली, दोन्ही पद्धत दाखवलेली आहे. आता याला मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे आपण, चिंच गुळाची चटणी लावून घेतलेली आहे. आता रोल करणार आहे. रोल केल्यानंतर आपण याला वडे पाडून घेणार, व्यवस्थित रोल करून घेणार आहे, कारण की ते तेलात गेल्यानंतर फुटायला नको किंवा सुटायला नको घडी. बघू शकता आपण किती मस्त त्याच्या पुड्या पडलेल्या आहे, एकदम मध्येपर्यंत मसाला भरलेला आहे. इकडे गरम करण्यास तेल ठेवलेले आहे आणि ते तेलही तापलेले आहे. आता मध्यम गॅसवर आपण सर्व बाकरवडी तळून घेणार. जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत मस्तपैकी तळून घेणार आहोत बाकरवडी. बघू शकता किती मस्त आवाज आहे, एकदम क्रिस्पी आवाज आहे. धन्यवाद. तुला चटणी लागायची बरं.